आदित्य मढवी हल्ला प्रकरणात दोन आरोपींना मानपाडा पोलिसांनी केले अटक. आदित्य मढवी प्राणघातक हल्ला प्रकरणात मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होता. या प्रकरणात दोन आरोपींना मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. मुख्य आरोपी मिलिंद मढवी आणि त्याचा साथीदार अक्षय पाटील याला अटक केली आहे. इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
एकतीस डिसेंबरच्या दुपारी उसाटणे येथे राहणारे जे मढवी कुटुंब आहे त्याच्यामध्ये कुटुंबामध्ये काही दिवसापूर्वी त्यांच्यात वाद झाला होता आणि त्या वादाचाच परिणाम म्हणून एक त्या एकतीस डिसेंबर दुपारी आदित्य मढवी हे उसाटणे ते कोळेगाव या ठिकाणी ब्रिझा गाडीने येत असता मिलिंद मढवी आणि बाकी काही जण इनोव्हा गाडीमध्ये आले, त्यांना अडवून त्यांना मारहाण केली. त्याच्यामुळे मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर तीनशे सात पूर्वीचा त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आदित्य मढवी हे उपचार घेत असून काल आम्ही दोन आरोपींना अटक करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. बाकी आरोपींचा आमचा शोध चालू आहे आणि लवकरच अटक करण्यात येईल.